नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर चला आता मी काल थोडं काम होतं, बाहेर गेलेली.
गाईस, कॅप्टन welcome पाहिजे जीन्स घालून शर्ट घालून निघतो.
हां, कुठलं काय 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 करू?
Captain milk.
अच्छा, असं करून आणि भाग कोणी पाडलाय असा?
मी.
तूच पाडलाय असा? नको दादा, इकडे मी चांगला पाडते.
चांगला पाड, चांगला पाड जरा.
इकडे माझ्या माझ्या हाताने मम्मी घेऊन नाही जाणार किट्टू दादाला भरपूर नाही.
जा, चाल ना कोणी.
किट्टू दादा ना किती दिवसानंतर ऑफिसला येतोय, आलाच नाही, मस्त घरी राहतोय. आज मला आईला पण जायचं होतं झुंबा क्लासला, मायरा निघाली. पण माझं काय झालं, मी बाहेर होती काल, थोडंसं काम होतं अर्जंट आलेलं, ते काम केलं आणि माझे लय पाय दुखतात असे होऊन, म्हणून मी काही जाऊ शकत नाही.
आई, चालत चालत जाते शिर्डीला.
हा राजा, शिर्डीला चालत चालत, शिर्डीला चालत चालत जाऊ, मग पाय दुखणार नाही.
हा?
असं करू का? पाहिलं का, मला म्हणतो,
बॉबी मामा गेले होते चालत चालत.
मला म्हणतोय चालत चालत शिर्डीला जाय, मग ते पाय दुखणार नाही.
बॉय मामा गेले ते म्हणतो तो.
बॉबी मामा गेले होते चालत चालत.
मी नाही चालू शकत दादा, आई म्हातारी झाली आता. आ आईला नाही एवढं चालता येत. आईला गाडीत बसलं दिवसभर आणि रात्रभर तर पूर्ण पाय घेऊन जातात, सुजून जातात. तर आता आम्ही थोडं
घोडे गाडीत बसून जाते.
घोड्या गाडीत, हा घोड्या गाडीत बसू शकतो.
त्याचं काय पाय चालवायचे नाही, ते घोड्याचेच पाय चालतात फक्त.
हा घोड्या, तुझ्या मम्मीला बोललं मग तिला म्हणा घोड्या गाडीत बसती का आज, तू एकटीच आहे म्हणा डान्स क्लासला. हा आई नाही येणार म्हणा आज, आईला कामत ऑफिसचे.
बाबा,
हां
तू बोलली रे पहिलं.
मी तर ऑफिसला तुला घेऊन जा.
तू जातो का? तू जातो का?
तू जातो का डान्स क्लासला?
मी ते 10 किलोमीटर लांब आहे डान्स क्लास.
आ तू नाही जाणार?
मी नाही, 10 किलोमीटर लांब आहे.
10 किलोमीटर लांब आहे. अरे बापरे, मग तू कुठे येणार आई बरोबर?
ते एवढीच जागावर बोललेले असं.
डान्स क्लास एवढीशीच जाग्यावर आहे?
हा, एवढीच.
लय जागा आहे दादा तिथं रे, एवढीशी थोडी. इकडे तो काय म्हणतोय, डान्स क्लास एवढ्या एवढ्याच जाग्यावर आहे, तर मी काय येत नाही, मला जास्त जागा लागते खेळायला. आणि
हा, त्या काल मी मॅट घेतला होता ना एक्सरसाइज करायला, तर मग काहीच करू दिलं नाही.
हा
मी उभं राहून केलं एकटीनं.
अरे देवा, मग तर
डान्स करू द्याला पण एक्सरसाइज नाही करू द्याला, तो माझ्या अंगावर येऊ लागला.
हा मग तिथं कसं आहे ते बायका सगळ्या हे करतात.
त्याला नेलं होतं काल मी सोबत.
घेऊन गेलती का?
हा, पिक्चर बघायला पण रात्री आम्ही एक एक दोन
यो बाई इथं लपला, या बाई.
हा
वाजता.
या बा कसं लपला पाहिला का?
हा काय इकडं जरा बोलते. तर किती वाजता आलं तर रात्री? कुठला पिक्चर पाहिला?
एक दोन वाजता. आपला कोणता पिक्चर होता?
रणवीर सिंगचा.
रणवीर सिंग.
हा धुरंधर, धुरंधर
हा,
खूप खतरनाक
भारी पिक्चर आहे.
लय भारी पिक्चर, एकदम भारी.
होता.
मला पाहायचा होता,
त्याला पोळ्या काहीतरी झालं होतं, खूप रक्त निघत होतं डोक्यातून.
रक्त निघत होता, मला पाहायचा होता ना गे, पण आता जाऊ दे, पप्पा येतात का माझ्याबरोबर?
पप्पा बोलले ते मी काल माझ्यावरच जा.
पण माझ्याबरोबर येतात का?
नाही.
पप्पाने बोलले.
माझ्याबरोबर येणार नाही. मग आता मी कोणाबरोबर जाऊ? मला पिक्चर पाहायचा होता.
बाबा,
मला जायचंच नव्हतं.
मायरा बरोबर आहे.
पोल्याला काय झालं होतं त्याच्या त्या गोल्याच्या पोल्याला काहीतरी झालं होतं,
हा मला आवडतंय, मी ते किती अक्षय खन्नाचं सगळे हे सांगतात ना, भारी ऍक्टिंग केली.
लय भारी ऍक्टिंग केली
डोक्यातून
हा ना
इतकी भारी.
लगेच रक्तात निघत होतं खूप.
आता हा ना मला जायचं होतं
अक्षय खन्ना जास्त भारी केली.
खून द्या भेट होतं खूप.
रे, पण आता काय करू, जाऊ दे, नंतर घरी दाखवा लावा.
हा,
एक पिकासावर येतं ना, लगेच डाउनलोड करून बघेल.
हा का? मी पप्पाला बोलले ते काल जा म्हणून.
सगळेजण असले तर जाते मी. मग अर्ध्यानं पाहिला ना अर्ध्यानं नाही पाहिला तर मग मूड येत नाही जायला, हा ना. चल आता तू एकटीच जा आजच्या दिवस डान्स क्लासला.
काल ना पण
मी काल पण होते, अगं लय पाय दुखायलेत ना.
चल मग तुला नेऊन सोडतो त्यांना का गाडी.
आ
तुला नेऊन सोडतो ना.
कुठं?
त्यांना गाडी लागेल ना जायला.
ते मोठ्या गाडीत जाते ना.
मोठ्या गाडी जाणार.
नाही, स्कूटीवर जातो ना.
आम्हाला तिकडे मोठी गाडीत जागा नाही, रोड बनतोय तिकडं.
रोड बनतो तिकडे म्हणून.
आम्हाला लहान्या गाडीत जावं लागेल. अरे मला तिकडे जाणं लय गरजेचं आहे आज काम.
मी पण पुढे पुढे बसू शकतो.
कालपासून पाहिलं नाही. हा ना,
मी पण बोला.
याचा भांगपाड चांगला.
कालपासून नाही पाहिलं.
बर.
त्याचा पाडते. तर चला मग या जाऊन तुम्ही. आणि ते आण मला हे बनवायचे ना आपल्याला,
हा. काय
ते बटाट्याचे रोल ते आपल्याला बनवायचे आल्यावर.
काय आणायचंय?
किट्टूला खायचे, किट्टूला खायचे. काय खायचे तुला रे?
बटाटे.
बटाटे.
बटाटे खायचे कच्चे.
बटाटे.
लो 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 ते पिक्चर.
हा, रोल पिझ्झा खायचा त्याला.
Roll pizza.
बर, चला मग जाते मी.
हा घेऊन या. हा टीव्ही बंद केली, मला म्हणतोय चल.
आई, शिवाजी ब्लू कलरचे बूट आहे.
हा हा चल. तुझे मम्मी पप्पा कुठे गेले?
Dance class.
Dance क्लासला दोघं गेले.
झुंबा झुंबाला.
आई तर झुंबा करते, मग मम्मी डान्स क्लास करते आणि आई झुंबा करते का दादा?
झुंबाला. आई, मला पेरू घेतले.
हा बोल. तुला पेरू दोन घेऊ का? कुठला कुठला घेऊ तुला खायला?
येऊ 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 येऊ.
माझ्या किट्टू दादाला एवढे पेरू आवडतात ना, माझ्यासारखेच खूप पेरू आवडतात. त्याच्यामुळे माझ्या किट्टू दादाला मी कुठे पण गेली का पेरू घेऊन येते. दोन पेरू घेऊ दादा खायला तुम्हाला ऑफिसला.
हा.
प्रसाद घेतला आणि एवढे काजू घेते, थोडेसे खाईल तिकडे.
हा.
टिफिन बघावं लागेल, टिफिन कुठे येतं म्हणजे तिकडे गेल्यावर
आले मला घेतले ना टिफिन.
ती तुम्हाला घेतली ती तुमच्या शाळेची ती.
घेऊन चलतो ना त्याच्यावर दादा एवढंच आहे टिफिन आहे त्याच्यामध्ये.
एवढी सारी टिफिन आहे.
हा.
बरं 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 बरं.
एक्स्ट्रा टिफिन मध्ये एकदा टिफिन दादा टाकून देऊ त्याच्यात तर.
अच्छा
अजून मी खाऊन घेईन. अजून सांडण पण नाही, बटन पण दिलेलं आहे साफ करायला.
अच्छा. काय देऊ मटन बटन दिलंय साफ करायला. माझं बाळ मोठे झालं, मला काय काय घेऊन देणार आहे तुम्हाला माहिती आहे का? काय काय घेऊन देणार आहे राजा?
काय काय देणार आहे?
माझं बाळ ना माझ्याशिवाय राहतच नाही बरं थोडं पण. काय मामा लय मिस करतं मला, थोडीशी गेली ती. काय दादा
हा, लय मिस करत होता.
लय मिस केलं मला.
लय मिस केले त्यांनी काल.
हा ना, किती मिस केलं शोना?
हा.
एवढं मिस केलं.
माझं बाळ तू तर आहे दादा मला सर्व कोण.
आई आई, मी जर झोपेतून उठला होता पहिलाच.
हा बापरे माझं बाळ. अरे वा राजा थोडं काम.
आई मा, मी इकडे बघलं लगेच टाटून उठी.
हा शोना, बापरे क्वार्टर. मग तू टेन्शन घेतलं माझी आई कुठे गेली?
नाही, त्यांनी टेन्शन नाही दिलं त्याला.
बाबा होते ना तुझ्याजवळच,
मग
मी हॉल मध्ये बघलं तर का कुठेच नाही दिसत होता.
कुठंच दिसत नव्हती. मग कोणाला बाबाला विचारलं कुठे गेली आई?
मग मी म्हणलं त्याला ऑफिसला गेली.
आ देवा, मी थोडं सांगून नव्हती गेली का की मला माहीत होतं अर्जंट जायचं होतं आणि अर्जंट यायचं होतं. चला जाऊ द्या, ते लवकर गेली लवकर आली, काम पण झालं, टेन्शन गेलं. आणि दादा ते हे मग मी तुला पेरू घेऊन आली रे बाबा, लगेच आली ना.
हा.
माझं बाळ माझ्याशिवाय झोपत नाही, मला माहित होतं ना. हा, मग लगेच आली. आता खुश आहे ना तू?
हा.
चला राजा, कामं करायचे आहेत आपल्याला, चला.
चला आपण जाऊ आता ऑफिस.
चला. आणि माझं
ते पिझ्झा पण दाखव ना.
काय दाखवू? पिझ्झा बनवता नाही?
नाही, पिझ्झा हट.
पिझ्झा हट.
पिझ्झा हट, हा.
चला सगळं बनवू आता.
दाखव दाखव, असं दिसतंय.
बरं दादा सगळं बनवू.
हा.
चला चल चल, घेतलं मी तुला मला खायला. चल हे घेतलं, चला एक चाकू घ्यावं एक.
चला आपल्याला ते तुला ते काय खायचंय?
टिफिन दे.
बटाट्याचं काय खायचंय?
ते टिफिन घे माझा.
त्याला हे घ्यायचंय, खायचंय बॉल, चीज बॉल बटाट्याचं.
हा चीज बॉल आता बनवू ना मग आपण. तुला चीज बॉल खायचा ना?
हा
एवढं मोठे तुम्हाला दाखवते बघा, एवढे बरे.
चल राहू दे, राहू दे. हा एवढे सारे प्रसाद एवढे.
हे बघा.
हा हे बघ.
एक मी घेते, योग्य ते.
हा साईबाबाचे सगळे ठेवून देऊ, वाटायला असतात दादा ते.
आई मी
ते वाटायला घेऊन जायचे.
हा एक बस झाला दादा वाटायला ऑफिसला एक.
माझ्याच घेतला. नाही, एक घेतला.
बाकी सगळ्याला द्यायचं असतं दादा, ते प्रसाद द्यायचा असतो. एवढं ठेवून द्या ना, एवढे कशाला?
नाही आई, एक घेतो ना. बाय.
तुम्ही एक खाता हा तिकडे गेल्यावर आपण बाकी वाटू.
हा आई.
आपल्याला हे वाटायचे.
हे वाटायचे एवढे.
अजून त्याचे बिस्किटले खायचे.
हा.
हा मग काय ते पिशवीतले खायचे आणि हे वाटायचे. दादा असं नाही करायचं बाळा. ये माझ्या सोन्याचे तुकडे दे इकडे, ते याच्यात ठेवते ते याच्यात ठेवते. हा वाटायचे. हा प्रसाद वाटावाच लागतो दादा.
साई बाबाला वाटायला लागता.
हा बाबाला पण वाटावं लागतं, साईबाबाला पण द्यावा लागतो प्रसाद, असंच असतं. हा अरे किट्टू दादा उचलतो ना.
मी उचलतो ना.
हा, ठेव. हा काय किट्टू दादा
आत्ता वाटते चोरी केली.
चोरी केली?
<laughs>
<laughs> कस काय चोरी केली माझ्या बाळानं दाखवा.
आई तर
नाही. हा कशी चोरी असं माझं बाळ ग, माझ्या सोन्याचा तुकडा चोर कुणी असं करतं का आईच्या घरात?
ते बघ.
ते कार्टून पाहतो ना तो.
माझं बाई तुम्ही काय चोरी कशाला करता मामा?
कार्टून पाहतो ना ते.
आई बाबा खूप झाले.
खूप जड आहे पेरू.
माझ्या हातात नाही.
हा चल नाही.
पेरू नाही. माझं बाई कधी चोरी करणार नाही आईच्या घरात. आई तुमच्याच घर आहे बाई, मी तुमच्यासाठी राहते बाई दुनियामध्ये, फक्त तुमच्यासाठी राजा.
चुपकी चुपकी चला म्हणे.
हा का आईला काय सरप्राईज देतात दोघं?
आईला सरप्राईज द्यायची. <laughs> काय द्यायची आईला सरप्राईज?
हा अरे अरे खाली बस नाही, छी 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 खाली.
अरे खाल्लं बघ.
अशी सरप्राईज आहे. छी मला नाही आवडत किट्टू असं करतो वागतो तर. चला घ्या गाडी.
काय करते आईला म्हणजे?
हा
आले हाते म्हणले काली घेतले आम्ही.
अरे म्हणजे आम्ही तुझ्या मागून आलो ना, तर आईला जोरात पळत होती मी.
हा आई जोरात पळत ती काय आईला पळता येतं रे राजा?
हा पाय बरा आहे ना तिचा. पाय बरा आहे ना तिचा आईचा.
कसला बरा आईचा पाय कर
आईचा पाय बरा आहे ना, सांग ना.
मला नाही.
बरा नाही, माझ्या बाळाला माहिती आहे दुःख माझं.
नाही ना,
हा कधीच बरा नाही,
तो बोलला मला बरं नाही.
नाही बाबा,
पाय दुखतोय.
हा
इथून नाही नाही जायचं, इथून जाऊ आपण मधून.
हा इथून चला. हा नाही चला
इकडून रस्ता नाही ना, ते
इथून
तिकडूनच.
गेट लागेल.
आहे.
बाबाची पूजा करा. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आरती साई बाबा सौख्य.